रत्ननगर तांडा जळगावन येथील नागरिक आपल्यासोबत आज संवाद साधणार आहेत. तुमच्या ज्या अंगणवाडी का सेविका आहेत ह्या सहा महिन्यापासून रजेवर आहेत, नेमकं काय कारण आहे?
ते सहा महिन्यापासून यासाठी रजेवर आहेत. तिसरं पत्ते लपवायचे त्यांना आणि सगळ्यांची दिशाभूल करतायत ती आजपर्यंत, प्रशासनाची पण गावकऱ्यांची पण. एक चेष्टा करण्यासारखं त्यांच्याकडून हे सगळं प्रकार असं घडत आहे आणि हे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर प्रशासन त्याच्यावर कारवाई करणं टाळत आहे. पण यासाठी मी काल दिनांक रोजी शिवसाहेबांकडे निवेदन दिलेलं आहे उपोषणाचं एकोणतीस तारखेचा, आणि बघू आता काय मार्ग काढतात ते पुढचा शिवसाहेब, त्यांच्यावर अपेक्षा राहिली आता फक्त.
अ, ज्या अंगणवाडी का सेविका आहेत त्या कधीपासून तिथं कार्यरत आहेत तुमच्या गावामध्ये?
एक अंदाजे जेव्हापासून अंगणवाडी अस्तित्वात आहे का, जेव्हापासून मंजूर झालेले तेव्हापासून ते कार्यरत आहेत.
म्हणजे सध्या त्यांना त- किती अपत्य आहेत आता?
त्यांना दोन मुली आहेत.
दोन मुले आहेत आणि सध्या सहा महिन्यापासून त्या रजेवर आहेत.
हो,
मग रेग्युलर त्या
सहा महिन्यापासून नाही म्हणता येणार, ते एक दीड महिना दीड महिना झाला त्यांना रजेवर. मागच्या तीन सहाला रजा घेतली त्यांनी, पण त्याच्या आधी पण त्या गैरहजर आहेत. रजा घेतली त्यावेळेस ती उपस्थित पण नव्हती, त्यांना कार्यालयात उपस्थित राहून रजा घेणं गरजेचं होतं आणि त्या इथं उपस्थित नव्हत्या. आणि जेव्हापासून जे निदर्शनास त्याचा गर्भ दिसू लागला तेव्हापासून ते गायबच आहेत. जवळपास एक सहा महिने झाले त्याचा गायब असण्याचं.
मग त्या रेग्युलर ड्युटी करतात का?
रेग्युलर नाहीच करतात, कधीच नाही.
मग तिथलं जे कामकाज कसं चालतं मग?
कामकाज काय आहे असं सांगणारं कोणीच नाही, का बंद आहे, कशामुळं बंद आहे असं कुणीच सांगणारं त्या प्रश्नाचं प्रश्न विचारणारच कुणी गा नाही आहे त्यांच्यामध्ये. आता तांडा म्हणल्यानंतर ऊसतोड काम करणारे लोक फक्त ते पोट पाण्याचंच बघतात, बाकीचं लेकराबाळाचं हेळसांड होते ते काय त्यांना काय प्रश्न पडतच नाही, त्या गोष्टीचा फरक पडत नाही.
नाही, गावचं प्रशासन, सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांच्याकडून काय म्हणजे रिप्लाय येतो तुम्हाला?
आता महत्त्वाचं म्हणजे ती सरपंचाची सून आहे <laughs> मग त्याच्यामुळं बाकीचे पण लोक त्याला टाळाटाळ करतात विचारण्यासाठी की अंगणवाडी का बंद आहे, कशामुळं बंद आहे.
त्याच्यामुळं
मग ते उत्तर कुणालाच देता येत नाही, त्यांना पण देता येत नाही.
म्हणजे हा प्रकार जो आहे तुम्ही वरिष्ठाच्या कानावर घातलेला आहे का?
वरिष्ठाच्या कारणावर मी आज महिन एक महिन्याच्या वरी झाला. वरिष्ठ विभागीय कार्यालय असो, जिल्हा परिषद क जिल्हाधिकारी, पंचायत समिती, तहसील या सगळ्यांना मी निवेदन देऊन थकलो आहे आणि यासाठी पुढचं उपोषणाचं ठरवलं आहे करायचं.
एवढं उपोषण करणार आहेत.
हो, एकोणतीस तारखेला उद्याच्या येईल ते.
कधी उपोषण असणार आहे तुमचं? एकोणतीस तारखेला उपोषण असणार आहे.
हो
आणि अ, त्या ज्या महिला आहेत स- या ठिकाणी सध्या जर रजेवर आहेत, काम क- या ठिकाणी व्यवस्थित नाही, तिसरा अपत्य ते लपवत आहेत, हे सगळा प्रकार उपोषणातून तुम्हाला दाखवून द्यायचा आहे. मग व मग वरिष्ठांशी तुमचं काय बोलणं झालं आहे का?
हो, शंभर टक्के झाले. मी ते वरिष्ठांना फोनवर विचारलं असता काय कारवाई केली? फक्त त्यांच्याकडून काय एवढंच उत्तर येतं आहे की ती मुलीच्या रजेवर गेली. पण मुलीच्या रजेमध्ये कितपत तथ्य आहे हे क्रॉस चेक करणं त्यांचं गरजेचं होतं आणि ते प्रसूती संदर्भात पण ते चौकशी करणं गरजेचं होतं. संबंधित प्रकार लक्षात घेता प्रशासन पण या गोष्टीकडे टाळाटाळ करतं आहे असं निदर्शनास येतं.
रमेश राठोड यांनी जी तक्रार दिली आहे या ठिकाणी तुम्ही गावचा कारभार पाहिलेला आहे, माजी उपसरपंच म्हणून देखील तुम्ही काम पाहिलेलं आहे, तर काय त्यांची तक्रार खरी आहे का?
हो.
त्या महिला खरोखरच सहा महिन्यापासून रजेवर आहेत का?
सहा महिन्यापासून काय नाही सांगता येणार, पण एक ते दीड महिन्यापासून रजेवर आहेत आणि जी तक्रार केली ती शंभर टक्के खरी आहे.
तक्रार खरी आहे, बरं ते तिसरा अपत्य लपवत आहेत का?
हो आहे. हो, लपवतात, शंभर टक्के लपवतात.
लपवत आहेत
हो, त्यांची आम्ही पडताळणी केली, समोरासमोर जाऊन बघितलं, पण आम्हाला समोर काही करता येत नाही, कारण ते स्वतः सरपंच आहेत आणि सरपंचाची दहशत म्हणजे भरपूर आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही जास्त काही करता येत बोलायला तयार नाही, काहीच नाही.
म्हणजे दहशत असल्यामुळे कोणी बोलायला तयार नाही. आता तुम्ही बोललात तुम
हो, ते आम्हाला भीतीच आहे, शंभर टक्के भीती. हो.
बरं काय मग मग गावकऱ्यामध्ये कसं वातावरण आहे किंवा मग लेकराचे काय हाल आहेत? कारण का छोटे छोटे जे मुलं आहेत ते सगळं अंगणवाडी का सेविकावर या ठिकाणी त्यांचं जे पालनपोषण आहे अंगणवाडी सेविकेवरच असतं.
हो.
पण अशा परिस्थितीमध्ये त्यांना जे चिमुकल्यांना जे घास भरवत असतात अंगणवाडी सेविका, ते जर तिथं कोणी नसेल तर मग तिथं मुलांचे काय हाल आहेत?
हां. नाही, मुलांना खाऊ पिऊ काहीच नाही आहे. मुलांचे असेच हाल आहेत. तिथं काही अंगणवाडी चालू नाही, काहीच नाही, काहीच नाही, कारण भरवतच नाहीत ना. आणि भरवत नसल्यामुळं त्यांनी रमेश राठोडनं तक्रार केली, पण त्या तक्रारीचं कुणी काहीच घेत नाहीत, शासन त्याचं काही करीतच नाही.
मग ते मग जे रेकॉर्ड वगैरे जे फिलअप केलं जातं ते कसं केलं जातं मग?
रेकॉर्ड काय, ते रेकॉर्ड असं देत असतील अंधारातून पुढचं.
म्हणजे घर बसल्याच रेकॉर्ड.
हो, घर बसल्या देऊ शकते ते, काय अडचण नाही, कारण त्यांचे राजकीय आहेत, ते होऊ शकते त्यांचं काही पण.
मग भविष्यात तुमचं काय पुढचं पाऊल असेल?
भविष्यात आम्ही उपोषण करणार आहेत, आम्ही कुठपर्यंत बी जाणार आहेत, पण ते नियोजन झालंच पाहिजे त्याचं. हो.
म्हणजे काय तुमची आता प्रमुख मागणी काय आहे? तुम्हाला पर्यायी माणूस पाहिजे त्या ठिकाणी का का त्या त्यांनी रेग्युलर ड्युटी केली पाहिजे?
नाही, त्यांनी रेग्युलर बी जरी ड्युटी केली तरी चालते, काय अडचण नाही आमची. पण ते त्यांना पहिले दोन अपत्य, तिसरं अपत्य त्यांचं आता रनिंग आहे, मग त्याच्यामुळे ते हो, शंभर टक्के आक्षेप आहेच.
म्हणजे तुमचा आक्षेप तिसरा अपत्यावर आहे.
आणि ते तिसऱ्या अपत्यासाठी त्यांनी थोडं लपवणूक केलेली आहे त्या गोष्टीची.
जळगाव तांडा या ठिकाणचे जे माजी सरपंच आहेत कैलास जाधव यांनी देखील आपली भूमिका मांडलेली आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये ते उपोषण करून पुढील भूमिका ते देखील या ठिकाणी ठोक भूमिका घेणार आहेत. कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.